माढा तालुक्यातील सीना नदीचा पूर हा ओसरलाय, मात्र ग्रामस्थांना पुन्हा उभं राहण्यासाठी बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतोय. उंदरगावमधील सीना नदीच्या काठी असलेली पूर परिस्थिती आता आपण बघतोय की ही पूर ओसरल्यानंतर देखील ग्रामस्थ जे आहेत ते आपल्या घराकडे परततायत. दोन दिवस घरात पाणी राहिल्यानंतर घरातील सर्व साहित्य अन्नधान्य भिजून गेलेलं आहे आणि आता स्वच्छता करायला वेळ लागणार आहे. यातून सावरण्यासाठी मदतीची गरज आहे, पण अद्याप सरकार तोंड उघडायला तयार नाही. स्थानिक लोकांनी केलेल्या मदतीवर ही पूर परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीतून आता पुन्हा उभं राहायला वेळ जावा लागणार आहे.
आता पूर आल्यामुळं सगळं घरातील सगळं उद्ध्वस्त झाले. आता आम्ही स्थलांतर केलं होतं, पण तिथून आल्यानंतर बघतोय तर घरात काहीही नाही. तुम्हाला आता बघताय तुम्ही समोर, इथं सगळं भिजलंय, आमचं अन्न भिजलंय, धान्य भिजलंय. आता करून काय खाईन म्हणलं तर आमच्यापाशी काय नाही आहे. आम्ही आलोय, बघतोय सगळं उद्ध्वस्त झालंय आमचं.
जवळजवळ दहा फूट पाणी होतं इथं आणि घरातील सगळ्या वस्तू, ज्या अनाज, धान्य, पाणी सगळं भिजलं, करं आलं त्याला. आता साफसफाई करायला लागलो, पाकच भिजलं. अतिशय कष्टाने आम्ही प्रपंच उभा केलेला होता.
आमची व्यवस्था करा, आमची सोय करा. आता आम्ही आलो तर आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नाही घरात साहेब. आणि हो का अशी अवस्था झाली सध्या घराची, सगळं वाहून गेले, घर पाण्यात होती.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.